तो खूप खूप म्हणतीये.
कुठं काढे पाहुण्यांना कोंबड्या आणल्या तर
भाऊ भाऊजाई आली माझी.
मावशी बाई घेऊन आल्यात. मावशी म्हणजे माझी मावशी आहे ना, आता कोण आहे. आ, भाच्याला लावलं होतं, पैसे दिले तर ते पैसे म्हणलं इथं काय भेटत नाहीत ना, असं म्हणजे भेटत असेल पण आम्ही नाही आणत. तर मग आमच्या मावशीला घेऊन गेलता त्यो, म्हणजे त्याच्या आजीला. तर आणलं, कसलं भारी येतं.
भाऊ भाऊजाईला आणल्यात खायला.
भावाला भाऊजाईला त्यांना एक माहित रात्री व्हिडिओ काढलाय.
पाहुणचार ननंद बाय करतात बघा.
आणि ते खात नाहीत ना बोकडाचं ह्याचं मटण आणायचं, पण ते कुणीच खात नाही चौघ बी. तर मग म्हणलं आणावं हेच नाही का, रात्री चिकन आणलं होतं. पचको आता हे कापायला पाठवावं लागन भैयाला.
हा.
भैया गेलाय कटणीला. भाकरी झाल्या, दाखव दाखव. भाकरी बनवल्या म्हणजे आता मेथीची भाजी आणि अंड्याचं कालवण केलंय दुपारची. सकाळी केलं तर शिरा आणि रात्रीची दम बिर्याणी होती, तर नाश्त्याला ती झालं. आता भाकरी आणि अंड्याचं कालवण, मेथीची भाजी केली, टाकते ना. अहो का कोंबड्या एवढं मटण पडलं, दाखव जवळ. कोंबड्याचं मटण तेवढं पडलं नाही का. एक कोंबडा आणि एक कोंबडी आणलेली अकराशे रुपयाची. एक कोंबडा सहाशे रुपयाला आणि कोंबडी पाचशे रुपयाला. आणि चांगलं मटण हे पडलंय. तर आता आणखीन दौंडला जायचंय आम्हाला, दाजीला आणि मला. दाजीला सुट्टी, दाजीला सुट्टी आहे पण गेल्यात कारखान्यावर. तर येतील आता. तर सांडगं न्यायच्यात पाच किलो आणि दुसरं पापड दोन किलो न्यायची ऑर्डर आहे त्याची. तर म्हणलं यावा जाऊन आता पॅकिंग करायची. पॅकिंग केलं की मग जायचं दौंडून यायचं. पाहुणे आहेत घरी. आणि हा हा बेत मटणाचा बेत संध्याकाळी करायचा आहे, है का नाही?
हा, त्यातच ठेवा ते काय डबा तिथं चाळणीत ठेवा.
हम्म हा ठेवते ना. तरी ज्वारीची भाकरी केली. भाऊ आमचा नाही बाजरी खात, त्याचं ऑपरेशन झालेलं आहे पानथरीचं. तर म्हणजे बरेच दिवस झालं पण नाही खात, त्याला जळजळ हे होतं नाही का, पित्त होतं, त्याच्यामुळे त्याला ज्वारीची भाकरी केली ना. आम्हाला गेल्यात बाजरीच्या, आम्ही बाजरीच्याच खातो. तर चला आवरते, आणखी पॅकिंग करायची. सांडगं पॅकिंग करायचं. सांडगं नाही पाच किलो आणि हे पांढरे पापड नाही तर दोन किलो. दुसरी पण ऑर्डर घेऊन यायची, त्याच्यामुळं जायचंय. कसे आहेत सांडगे तर दाखव, ये जवळ आण.
तेरा.
सांडगे कसे आहेत बघा, एकदम भारी आहेत सांडगे पण.
तंदूर बनवली, चिकन तंदूर बनवायचं आलं, काही शिजवून घेतलंय, आता याला भाजायचं राहिले. चाललंय पाहुण्यांसाठी बेत. तिकडं कोंबड्या शिजते, तर तिकडं मोठा भाऊ आहे, वहिनीच्या चालल्यात भाकरी.
चल.
आता याला तूप लावायचं थोडस. तिकडं आई बसली, तिकडे दाखव मावशीला दाखव.
कर
भाकरी आता आली
एवढं बाद.
तूप चाललंय काढायचं.
भाकरी किती झाल्या तुम्ही?
तुम्हाला हे दे.
प्लेट दिली तिथं खाली.
मोठं काढाय रे.
ती दाखव सगळी. हा, काय
हा का ताई, तीन तीन पीस अगोदर घेतलं करून आणि तीन पीस आताही गेलं.
उगाच किती काढायचं? ए एवढं बस ना.
काय बघा,
हा थोडस ह्याला वरून लावायचं फक्त.
हा लय झाले दरे दरे बदल.
ठेवा तिथंच वर.
तर चला कालवण काढवायला मी काढले मसाला, हे तिकडे जायचे कालवण काढवायला.
तूप किती बघा हे आहे.
वहिनी भाकरी करते. तर ही ठेवलं आता.
अरे एका ह्यात काढून द्या काय तरी सारखं काढून द्या.
तिकडं मावशी वाट बघत असेल तुमची.
चाललंय कालवण कडवायचं. तिकडं टाकलं तंदूर व्हायला आणि तंदूर अजून ती भाजायचंय परत. तर म्हणलं तोपर्यंत कालवण घ्यावं कडवून. तिकडे दाखव जवळ येऊन, तिथे दाखव मटण जवळ घे, मटण जवळ घे.
तर ना तुला जवळून काढता येईल का?
हो का?
मी पप्पा जवळून नाही कसं काढणार.
बस.